राज्यात जर सर्वेक्षण केलं तर लायक आणि लोकप्रिय नेत्यांच्या यादीत देवेंद्र फडणवीस यांचं नाव पहिल्या क्रमांकावर असेल आणि नालायक लोकांचं सर्वेक्षण केलं तर पहिला नंबर उद्धव ठाकरे यांचा असेल, अशी टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
चौदा कोटी जनतेचं सर्वेक्षण केलं जगातल्या कुठल्याही एजन्सीमार्फत तर या महाराष्ट्राच्या लायक व्यक्तीच्या यादीमध्ये टॉप क्रमांक एकवर माननीय देवेंद्र फडणवीसजी असतील. कारण जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून आणि संवेदनशील नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव जनजनामध्ये आहे. आणि एक दुसरं सर्वेक्षण केलं की या महाराष्ट्रामध्ये नालायक लोकांचं सर्वेक्षण, त्यामुळे सर्वात टॉपवर एक नंबरवर उद्धव ठाकरे दिसतील. खरं तर उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियता ही जी कमी झाली आहे, कोणी सभा घ्यायला तयार नाही, त्यांच्या सभेला लोक यायला तयार नाही. उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे या लोकसभा निवडणुकीनंतर ते घरी बसणार आहेत.
विरोधकांवर निशाणा साधत बावनकुळे पुढे म्हणाले की महायुतीच्या सुनामी समोर विरोधक टिकू शकणार नाही. उद्धव ठाकरे हे आपल्या मुलावर अतिप्रेम करतात, त्यांची मानसिक स्थिती बिघडली असल्याचंही ते म्हणाले.
खरं तर या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेसारखा लायक मुख्यमंत्री आहे, देवेंद्र फडणवीससारखे लायक या महाराष्ट्राचे लोकनेते आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं जेव्हा विकासावर बोलता येत नाही, जेव्हा जनतेला कन्व्हिन्स करून मतं घेत नाही घेता येत नाही, तेव्हा जनतेला कन्फ्यूज करून तो दिवस काढायचा आणि त्याला कोणतरी स्क्रिप्ट लिहून देतं तेवढंच वाचायचं आणि media ने दिवसभर चालवायचं, हाच उपक्रम आहे. या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाबद्दलचा कुठलाही अजेंडा महाविकास आघाडीकडे नाही. उद्धव ठाकरेंना पुत्रप्रेम आहे, त्यांना आदित्यना मुख्यमंत्री करायचा आहे आणि देवेंद्रजीच्या तोंडात ते टाकू पाहतात आहे. त्यांनाही माहिती आहे आता माझ्या घरातलं कोणी मंत्री होऊ शकत नाही आयुष्यभर. ज्या उद्धव ठाकरेंनी चोरून मुख्यमंत्रीपद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्री केलं, शिवसैनिकाला सोडून, एक शिवसैनिक ॲडजस्ट झाला असता, एक शिवसैनिकाला कार्यकर्त्याला मोठं करता आलं असतं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिलं काम काय केलं तर मुलाला मंत्री केलं.